स्पष्ट आहे, पॉवर प्ले मध्ये धावा कुटाव्याच लागतील, कारण धावांचा डोंगर आहे. इथून मात्र तुम्हाला रस्ता विजयाचा बनवायचा आहे आणि तो बनवणार का? दोन्ही संघाला देऊया आपण खूप साऱ्या शुभेच्छा. सरपंच चषक दोन हजार सव्वीस पहिली रात्र तुर्तास थांबतोय आणि मायक्रोफोनवर आमंत्रित करतोय या चार षटकांसाठी पुन्हा एकदा जयेश भोसले सरांना. Thank you sir.
पूर्वार्धाचा खेळ संपला. पूर्वार्धामध्ये तेहतीस धावांची आणि महत्वपूर्ण योगदान देणारी खेळी जी मात्र नितीशच्या माध्यमातून पाहायला मिळाली. एक महत्वाची मॅच मैदानाच्या आतमध्ये रंगत असताना पाहायला मिळते. एका बाजूला जावळे संघ आणि त्याच्या विरोधात खेळत असताना जिथे मात्र एका बाजूला तुम्ही संघ पाहताय, दोन महत्वाचे संघ आहेत. एका बाजूला सावरखार जो हाकेच्या अंतरावरती आहे, तर एका बाजूला पनवेल तालुक्यातील उलवे नोड विभागातील संघ पाहायला मिळतो आहे. चांगली मॅच मैदानावरती पाहायला मिळेल. शेवटचा सामना आजच्या पहिल्या रात्रीतला आणि जिंकणारा संघ थेट बक्षीस पात्र फेरीमध्ये. सामन्याला सुरुवात. पहिला बॉल बाळू, पहिला चेंडू बॅटची लिडिंग एज, कॅच ड्रॉप. पहिल्याच बॉलवरती कॅच ड्रॉप झालाय. झेल काही अंशी अवघड होता, परंतु तो घेणं गरजेचं होतं, कारण अपोनंट टीमचा महत्वाचा बॅटर अर्थात प्रसाद घरतचा हा झेल होता, तो इथे निसटलाय. प्रसाद घरत आणि त्याच्या साथीला मनीष कडू ही जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली आहे. बाळू घरतला तुम्ही पाहताय मैदानाच्या आतमध्ये तो गोलंदाजी मार्कवरती दाखल झालेला पाहायला मिळाला होता. पहिलाच बॉल उजव्या यष्टीच्या बाहेर आणि तो कट करण्याच्या प्रयत्नामध्ये जो कॅच निसटलाय. पुढचा बॉल उजव्या यष्टीच्या बाहेर सोडून दिला, दिशाहीन आहे. प्रसाद घरतने जाणलं आणि हा बॉल सोडून दिला. अवांतर धाव आली, अवांतरने सुरुवात झाली या रन चेसला. सिक्स्टी सेव्हन रनचं टार्गेट आहे या सामन्यामध्ये. मोठं लक्ष उभं राहिलंय. चार षटकांची मॅच आहे, शेवटचा सामना. आडव्या बॅटने चेंडू सीमारेषेच्या दिशेने, रन्स मिळतील चार. कॅच ड्रॉप झाला होता आणि पुढच्याच बॉलवरती आलाय चौकार.
नंबर कारी लय पोलीस ठाण्यात.
Thank you very much Vivekji Patil. पुढचा बॉल लोअर फुल टोस, याही वेळेला गॅप मध्ये केला. क्षेत्ररक्षक पाठलाग करेल, केवळ बॉल उचलून आणेल. चेंडू सीमारेषेच्या बाहेर, रन मिळतील चार. पुढच्या बॉलवरती आणखीन एक चौकार.
मैदानाच्या आतमध्ये कॅच ड्रॉप झाल्यानंतर ज्या रीतीने हा परफॉर्मन्स पाहायला मिळतोय, प्रसाद आडवा बॅटने चेंडू सीमारेषेच्या बाहेर, षटकार
गाजवलाय सारा इलाका, दादाचं नेटवर्क हाय स्ट्रॉंग. अरे गाजवलाय सारा इलाका, दादाचं नेटवर्क हाय.
आहेत. पहिल्याच बॉलवरती झेल निसटला होता या खेळाडूचा. पुढचा बॉल खोलातला होता, या वेळेला गॅप शोधलाय, क्षेत्ररक्षक पोहोचेल का? एक धाव निश्चित, दुहेरीचा प्रयत्न, सेकंड रन कंप्लीट. दोन धावा आल्यात, सतरा धावा धावफलकावरती बनलेल्या पाहायला मिळाल्यात. हा उद्याचं जे शेड्यूल आहे ना, ठीक साडेसहा वाजता रिपोर्टिंग आणि सात वाजता पहिला बॉल डिलिव्हर्ड होईल. आयोजकांनी या गोष्टीची आवर्जून ताकीद दिली आहे. यावेळेचा बॉल लांब लचक रडार मध्ये आला, लांब लचक मारलाय. पहाटेच्या चार वाजता आलेला हा षटकार. भाऊशी पंगा डबल बार, चौका चौकात गोळीबार. तेवीस बनल्यात पहिल्या षटकामध्ये, तेवीस आल्यात. प्रसाद घरतला जीवदान देणं किती महागड पडू शकतं असं ज्वलंत आणि मूर्तिमंत उदाहरण मैदानाच्या आतमध्ये तो पेश करतोय. हा उद्याच्या अर्थात दुसऱ्या दिवसाची सुरुवात जी आहे ना, मी घर बसल्या पहिला सामना पाहणारा संघ जो अर्थातच लक्ष वेधेन. साडेसहा वाजता रिपोर्टिंग आहे, सात वाजता पहिला बॉल डिलिव्हर्ड होईल, अर्थात होईलच, याकडे लक्ष वेधूयात. पहिला सामना मी लक्ष वेधन उद्याच्या रात्रीतली पहिली मॅच आहे पिरकोन इलेव्हन पिरकोन आणि त्याच्या अगेन्स्ट शार्बी इलेव्हन टाकीगाव. जय हनुमान मुळेखंड संघ खेळणार आहे जो मात्र पिरकोन इलेव्हन पिरकोनच्या जागेवरती आणि त्याच्या अगेन्स्ट असेल शार्बी इलेव्हन टाकीगाव. त्या चैतन्यला पाहणार तुम्ही. फुलातला बॉल होता, यावेळेला शॉर्ट फाईन लेग थर्ड सर्कलच्या आतमध्ये सिंगल येईल. जे करायचं होतं ना ते इथे केलंय. मनीषा कडून एक सिंगल आलेली पाहायला मिळाली. स्ट्रायकर एंडला प्रसाद येतोय, सहा बॉल बावीस वरती तो not out batting करतोय. सतरा चेंडू आणि पंचेचाळीस धावा. प्रसाद जर मैदानाच्या आतमध्ये उभा राहिला तर या गोष्टी काही जास्तीच्या अवघड नाही आहेत. चार षटकांचा सामना मैदानाच्या आतमध्ये रंगताना पाहायला मिळालाय.
दमदार आणि दर्जेदार असं आयोजन आदरणीय माननीय सन्माननीय अरविंदजी तांडेल साहेब माजी सरपंच यांच्या कार्याचा गौरव करणारी स्पर्धा आज तुम्ही पाहताय, ज्यांच्या संकल्पनेतून साकार झालेला हा दर्जेदार क्रिकेटचा सोहळा सरपंच चषक करळ दोन हजार सव्वीस. पुढचा बॉल गोलंदाज स्लोवर वन टाकला, डबल माइंडेड होता बॅटर, हलक्या हाताने टाकला होता. मोनू घरतच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. सोळा चेंडू आणि पंचेचाळीसची आवश्यकता सामन्यामध्ये राहिली. मॅच मध्ये शिरकाव केलाय. बावीस धावा एकंदरीत तेवीस धावा पहिल्या षटकामध्ये आलेल्या पाहायला मिळाला. चोवीस धावा धावफलकावर सध्या परिस्थितीमध्ये सात बॉल बावीस वरती प्रसाद not out खेळतोय. एक अवांतर आणि एक सिंगल मनीष कडूच्या बॅटमधून आली आहे. पुढचा बॉल खोलात वेगाने टाकला होता, परफेक्ट यॉर्कर, एक स्नॉटर होता. ऍक्शन रिप्ले पहा, वाईड यॉर्कर टाकला, उजव्या यष्टीच्या बाहेर ठेवला होता. भन्नाट वेग इथे पाहायला मिळाला. दर्जेदार गोलंदाजीचं प्रात्यक्षिक मैदानावरती मोनू गरज दाखवत असताना पाहायला मिळतोय. तीन चेंडू अद्याप हाताळलेत, एक धाव त्याच्या अगेन्स्ट आलेली पाहायला मिळाली. व्हेरिएशन अँड व्हरायटीचं समळ त्याने साधल्या. हा बॉल स्लोवर वन पहा, पाठीमागे ठेवला होता, वळवला देखील, फिंगर रोल देखील केली. चांगली गोलंदाजीचं प्रात्यक्षिक पाहायला मिळालं. ऍक्शन रिप्ले पहा, हा बॉल मागे ठेवला, ऑफ ब्रेक होता, ऑफ कटर पाहायला मिळाला आणि आतमध्ये आला. यष्टीरक्षकाचा वेध घेत असताना पाहायला मिळतोय. चार चेंडू मध्ये केवळ एक आली आहे. चौदा चेंडू आणि पंचेचाळीसची आवश्यकता. सामना दूर चाललाय. मॅच मध्ये पकड मजबूत होत असताना सावरकर संघाची पाहायला मिळते. पुढचा बॉल लोअर फुलटोस बनवला, गॅप मध्ये केलाय, चेंडू सीमारेषेच्या बाहेर. प्रसादच्या बॅटमधून चौकार. चौकार येत असताना पाहायला मिळाला. संघाची धावसंख्या चारच्या मदतीने वधारेल. एक्केचाळीसची गरज अजूनही राहिली. तेरा बॉल आणि एक्केचाळीसची गरज. Twenty four live events. Vivekji Patil एक चांगलं काम कर त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. संपूर्ण टीम त्यामध्ये आवर्जून आपण अनुजला पाहताय, अक्षय, अमोल आहे, विघ्नेश आहे, सर्व पाटील. लोअर फुल टोस यावेळेला डाऊन the ground, चेंडू सीमारेषेच्या बाहेर. मॅच ऑन, गेम ऑन, षटकार.
हलवला.
चौतीस धावा धावफलकावरती, बारा बॉल आणि आता मात्र पस्तीस ची गरज. बारा मध्ये चौतीस बनणार, बारा मध्ये पस्तीस हव्यात. सामना पहा, मॅच बनली है, गेम ऑन, मैच ऑन. पाने को अभी कई मुकाम बाकी है, इस खेल के कई इम्तिहान बाकी है. अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन, अभी तो पूरा आसमान बाकी है. मॅच मध्ये खूप काय बाकी आहे अजूनही, कुठे जाऊ नका. सकाळची पहाट अगदी कोणता संघ या सुपर थ्री मध्ये क्वालिफाय होणार त्याच्यासाठी रंगणारा हा दर्जेदार सोहळा तुम्ही पाहत आहात. चांगली मॅच मैदानाच्या आतमध्ये रंगताना पाहायला मिळते. चौतीस धावा धावफलकावरती बनलेल्या पाहायला मिळाल्यात. ट्वेंटी फोर लाईव्ह इव्हेंट्स केवळ एक पार्सल खेळाडू घेऊन ते खेळतात, कारण आपण पाहिलं ना तर त्यांच्याकडे एकच आयकॉन खेळाडू आहे, अमोल पाटील. अमोल पाटील मेन कॅमेरामॅनच्या भूमिकेमध्ये आहेत आणि आयकॉन म्हणून सर्वाधिक मोठी उपलब्धी आहे त्यांच्याकडे, कारण ट्वेंटी फोर लाईव्ह इव्हेंट्स कडे केवळ बोर्लेकर आहेत आणि अमोलच एक गावाचा बाहेर आणि आणखीन एक होते जे मात्र आता सध्याच्या घडीला त्यांना डिवोर्स दिला ट्वेंटी फोर लाईव्ह इव्हेंट्सने. Twenty thirty four runs on the board आहेत. चौतीस धावा धावफलकावरती बनल्यात, बारा बॉल पस्तीसची गरज. लाईव्ह कव्हरेज सध्याच्या घडीला चालू असताना आपण पाहतो तीन कॅमेऱ्यानिशी जी मात्र ही स्पर्धा कव्हर करण्यात येत असताना पाहायला मिळते. उद्याच्या दिवशीची पहिली मॅच पुन्हा एकदा मी लक्ष वेधन, जय हनुमान मुळेखंड आणि त्याच्या अगेन्स्ट टाकीगाव. तुम्ही ऐकत असाल तर उद्या ठीक साडेसहा वाजता रिपोर्टिंग आहे, पावणे सातला टॉस होईल आणि सात वाजता एनी हाव पहिला बॉल डिलिव्हर्ड होईल. त्या कारणास्तव तुम्ही आवर्जून उपस्थित राहा लवकरात लवकर, अन्यथा पेनल्टीज पात्र राहाल. चौतीस भांडल्यात. पुढचा बॉल खुला टाकला होता, उजव्या यष्टीच्या बाहेर होता, एक्स्ट्रा कव्हरला केला, डीप मध्ये प्रोडक्शन ठेवलंय. मनीष कडू सिंगल घेतोय तो सातत्याने. मोठी फटकेबाजी मनोज कडूने केलेली नाहीये, मनीषला ठाऊक आहे. एका बाजूला प्रसाद बॅटिंग करतोय आणि त्याला जास्तीचं स्ट्रायकर एंड वरती आणणं गरजेचं, आणि तेच एक्झॅक्टली त्याने केलेलं पाहायला मिळालंय. ज्याच्या वेळेला स्ट्रायकर एंड वरती आला प्रसाद, त्याने मोठेच फटकेबाजी केली आहे. मागील षटकामध्ये तितक्या धावा आल्या नव्हत्या, त्याची पूर्तता त्याने मागील शेवटच्या दोन बॉलवरती केलेली पाहायला मिळाली. एकंदरीत तीन चेंडू त्याच्या अगेन्स्ट डॉट बॉल आले आणि तदनंतरच्या पुढच्या दोन बॉलवरती दोन मोठे प्रहार त्याने केलेले पाहायला मिळाले होते. फेरबदल करण्यात येत असताना पाहायला मिळतात. मैदानाच्या आतमध्ये महत्वाचा सामना आहे. हे जाणतं तर हाकेच्या अंतरावरती असणारा सावरखार हे गाव मोरिया इलेव्हन या नावाने हा संघ सातत्याने खेळताना पाहायला मिळाला. मॅच महत्वाची आहे आणि हा सामना जिंकणं गरजेचं आहे. हे दोन्ही संघासाठी मच निडेड विन आहे. दोन्ही संघाला जिंकणंच गरजेचं राहील. पुढचा बॉल विकी घरत हाफ ट्रॅकर होता, बॅक फुटला आला आणि आता हा बॉल सावरखार गावातच मारलाय, ठोकलाय षटकार.
सरपंच चषक ठेवलाय भारी आज या करळ गावाला. आयोजक अरविंद तांडेलचा नाव लागलंय गाजायला. आयोजक सूरज तांडेलचा नाव लागलंय गाजायला. आयोजक अरविंद तांडेलचा.
Thank you. तुझं पंख दिले देवाने, घे झेप सामर्थ्याने, दरी डोंगर हिरवी राणे, जा ओलांडून या सारी. हा खेळाडू तोच आहे जो मैदानाच्या आतमध्ये धुमाकूळ माजवतोय. बारा बॉल अडतीस धावा याही मॅच मध्ये एक्केचाळीस बनल्या, त्यामधल्या अडतीस धावा या खेळाडूच्या नावावरती. आडवा बाटने धमाका. One more another big hit, action replay, षटकार.
सरपंच तांडेल सरपंच चषक हाय आज करळ गावाला.
स्कोर कार्ड वरती धावा सत्तेचाळीस बनल्यात. नऊ चेंडू आणि बावीसची गरज आहे. ते तर तेच करण्यासाठी आयोजक बोलवतात रे दादानो. जावळेकर याच्याचसाठी समालोचक असतो, बाकी काहीच नाही. नऊ चेंडू आणि बावीसची आवश्यकता आहे. महत्वाची मॅच. परंतु तुम्ही स्कोर विचारलात, परंतु आवर्जून एक गोष्ट अजून सांगावीशी वाटते की चव्वेचाळीस या धावसंख्येवरती पुन्हा एकदा प्रसाद आलाय. याही मॅच मध्ये त्याच्या बॅटमधून चव्वेचाळीस पाहायला मिळाला. तेरा बॉल चव्वेचाळीस वरती तो not out खेळतोय. मागील मॅच मध्ये दहा बॉल चव्वेचाळीस. खोलातला बॉल इथे पाहायला मिळाला. कमबॅक चांगलं झालंय. विकी घरतच्या माध्यमातून सटीक यॉर्कर त्याने टाकलाय. खोलवर टप्प्याचा चेंडू इथे पाहायला मिळाला. आठ बॉल बावीसची आवश्यकता. संघाचा एक्सपिरियन्स कॅम्पेन गोलंदाजी मार्क मध्ये पाहायला मिळतोय. गोलंदाजी सर्वाधिक महत्वाची बाब राहणार आहे, जमेची बाब आहे. धावा रोखणं आणि ती इथे करण्याला सुरुवात केली विकीने. तो सुवर्ण मध्ये त्याला सापडला. यावेळेचा बॉल नो आहे. ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, परंतु इथे ओव्हर स्टेपिंग केली की काय? होय, ओव्हर स्टेपिंग केली आहे. एबीपी माझा नेहमी एक पाऊल पुढे. आता विकी घरतला एबीपी माझाची टॅगलाईन जास्तीची पसंत आहे की काय? नो बॉल आलाय. नो बॉल. एक धाव येत असताना पाहायला मिळेल. एकंदरीत आपण पाहिलं तर संघाची धावसंख्या अठ्ठेचाळीस धावा, आठ बॉल आणि आता मात्र विजयासाठी एकवीसची गरज. फ्री हिटचा बॉल, एक मोठी अपॉर्च्युनिटी आणि ती मिस करणार नाही. प्रसादने सांगितलंय, थांबा झाला जरा, रुको जरा, सबर करो. आणि हेच सांगितलं त्याने. नॉन स्ट्रायकर एंड वरती मनीष कडूला थांबवलं त्याने.
फलकावरती अठ्ठेचाळीस बनलेल्या पाहायला मिळाल्या. Forty eight on the board. पुढचा बॉल गोलंदाज खोलातला होता, हेलिकॉप्टर खेळलाय, क्षेत्ररक्षक तैनात, झेल तर टिपला गेलाय. फ्री हिटचा बॉल आहे, त्या कारणास्तव सिंगल येईल. Forty nine on the board. सात बॉल वीस ची गरज. प्रसाद या मॅच मध्ये जवळपास तीन वेळेला आउट झालाय, परंतु नशीब एवढं बेल बलवत्तर आहे त्याचं की त्याला लिगली बाद करता आलेला नाही आहे. इथे कॅच टिपला होता, परंतु तो फ्री हिटचा बॉल याआधी नो बॉल होता, ज्याच्यावरती तो लेग बिफोर क्लिअर दिसतोय की तो लेग बिफोर होता, परंतु तिथे त्याचं नशीब बलवत्तर होतं की मग पहिल्याच बॉलवरती त्याचा सुटलेला झेल. एकाच मॅच मध्ये तीन वेळेला जीवदान मिळालेला खेळाडू मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करतोय. सोळा बॉल पंचेचाळीस त्याच्या बॅटमधून आल्या, सात बॉल वीस ची गरज राहिली या सामन्यामध्ये. सात चेंडू आणि वीस धावा. हा चेंडू सर्वाधिक महत्वाचा आहे या स्पर्धेतला आणि या मॅच मधला सर्वाधिक महत्वाचा बॉल. इथे किती मोठा नंबर येईल. खोलात बॉल टाकला होता, ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न. आता मात्र राहिले सहा चेंडू विजयासाठी, वीस ची गरज. सहा बॉल वीस धावा. मॅच रंगात आली आहे. आता एकनाथ माळी असते तर ते म्हणाले असते, आता रंगात रंगात आली ही मॅच. सामना रंगात, सहा बॉल वीस ची गरज.
सातराई चषकाला आणि ताई आल्या बघा सामना बघायला. आयोजक सूरज तांडेल लागलाय पाहुण्यांचा स्वागत करायला. आयोजक सूरज तांडेल लागलाय पाहुण्यांचा स्वागत करायला. सरपंच चषक ठेवलाय भारी आज या करळ गावाला. सरपंच चषक हायलाय भारी आज या करळ गावाला. अरविंद तांडेल सूरज तांडेलचं नाव लागलं गाजायला. अरविंद तांडेल सूरज तांडेलचं नाव लागलं.
Thank you. सहा बॉल आणि विजयासाठी वीस ची आवश्यकता या सामन्यामध्ये राहिली आहे. काय सामना बनला, रंगात आली आहे मॅच. पहा शेवटच्या षटकामध्ये गेला सामना. एकोणपन्नास धावा धावफलकावरती आहे. सोळा बॉल पंचेचाळीस. Prasad Gharat not out, तीन बॉल दोन वरती. मनीष कडू not out आहे. चेतन घरतला इन्व्हाइट करण्यात आलाय. शेवटच्या षटकाच्या दरम्यान चेतन घरत. क्षेत्ररक्षणाची सजावट पहा. राईट हँडर बॅटरसाठी स्क्वेअर लेग आहे, मिड विकेट आहे, लॉंग ऑन आहे, लॉंग ऑफ आहे, एक्स्ट्रा कव्हर आहे थर्टी एट सर्कलच्या बाहेर. थर्टी एट सर्कल मध्ये short fine leg, short third man, gully point thirty eight सर्कलच्या आतमध्ये आहे. सहा बॉल वीस ची गरज. पहिलाच बॉल अर्ध्या शतक कंप्लीट केलं. चेंडू सीमा रेषेच्या बाहेर. बॅटिंग आवडली असेल तर टाळायला काय हरकत नाहीये. फर्स्ट हाफ सेंचुरी प्रसाद घरतच्या बॅटमधून षटकार.
सरपंच चषक ठेवलाय आज या करळ गावाला. सरपंच चषक ठेवलाय भारी आज या करळ गावाला.
आयोजक अरविंद तांडेलचा नाव लागलंय गाजायला. आयोजक सूरज तांडेलचा नाव लागलंय गाजायला. आयोजक अरविंद तांडेलचा नाव लागलंय.
Thank you. योगेश घरतने पहिलं निर्धाव षटक टाकलं होतं. तीन विकेट त्याच्या नावावरती राहिल्या. प्रसाद घरतने पहिलं अर्धशतक या स्पर्धेतलं ठोकलंय. सरपंच चषक करळ दोन हजार सव्वीस मध्ये सर्वाधिक मोठा मानाचा तुरा रोवला गेलाय. पहिल्याच रात्रीमध्ये खूप काही घडताना पाहायला मिळालं. उर्वरित आता मात्र पाच बॉलचा खेळ राहिला शेष. विजयासाठी चौदाची गरज. पाच चेंडू आणि चौदा धावा. षटकार आलाय मागील बॉल वरती. पुढचा बॉल गोलंदाज स्लोवर वन होता, पिक केला, ऑन साईडला केलाय, डीप मध्ये प्रोटेक्शन ठेवलाय, क्षेत्ररक्षक येईल सिंगलला डबल मध्ये कन्वर्ट केलाय. दोन धावा वेगाने आल्या. त्रेपन्न वरती not out. Prasad batting करतोय. उर्वरित चार बॉल, आता मात्र बाराची गरज. चार चेंडू बारा धावा. देव पाण्यामध्ये ठेवले असतील या सावरकरांनी, कारण मॅच चांगली बनली आहे. एक काटे की टक्कर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. ईट का जवाब पत्थर से, प्रश्न का जवाब उत्तर से और गेंद का जवाब बल्ले से. कश्मकश भरा मुकाबला. उजव्या यष्टीच्या बाहेर टाकला हा बॉल, सोडून दिला, दिशाहीन राहिलाय. व्हाईट बॉल येत असताना पाहायला मिळतं, दिशाहीन राहतोय. एक्स्ट्राची धाव, अकराची गरज. चार चेंडू आणि अकरा धावा. चार बॉल आणि अकराची गरज या सामन्यामध्ये राहिली आहे. काही ना काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न चेतन गरत करत असताना पाहायला मिळाला. त्याने अवांतर चेंडू हाताला, एक्स्ट्राची रन्स आली आहे. मॅच बनली आहे, सामना बनला. येणारे बॉल राहिले चार, चार मध्ये अकराची गरज. चार चेंडू आणि अकरा धावा. पुढचा ball slower one, slower one. Bat जमिनीला लागली का? पंचांनी कोणतीही दाद इथे घेतलेली नाही आहे ना. अगदी स्क्वेअर लेग अंपायर ना मुख्य पंच नाही बॅटर, काहीही मुवमेंट इथे पाहायला मिळाली नाही. आणि याच कारण इथे चर्चा होत असताना पाहायला मिळते, बॅट आणि बॉलचा संपर्क झाला की नाही झाला, कारण कोणतीही मुवमेंट इथे झालेली नाही आहे. कोणीही मग नॉन स्ट्रायकर येणीही पुढे आलेला पाहायला मिळाला नाही आणि पंच याच गोष्टीची शहानिशा करतात. निर्णय काय येतो हे देखील पाहावं लागेल. बॅटला बॉल ब्रश झाला होता की बॅट खाली लागली, कारण या मोक्याच्या क्षणी चला डॉट बॉल आणि निर्धाव चेंडू येत असताना मला भीत आहे. येणारे शेष राहिले तीन चेंडू, तीन मध्ये अकराची गरज. आता जे बसले होते ते उभे राहिलेत. अगदी आपण पाहिलं ना, जे झोपी गेले होते त्यांनीही उठून बसले असतील आणि जे बसले होते ना ते उभे राहिलेत. प्रत्येकाला ठाऊक आहे मॅच किती इम्पॉर्टंट आहे. फायनल बिफोर फायनल अशा स्वरूपाचा सामना. पुढचा बॉल, गोलंदाज सज्ज. तीन बॉल अकरा होत्या. यावेळेचा चेंडू ढगात, चेंडू सीमारेषेच्या बाहेर, षटकार.
सावरकर ज्या रीतीने गोलंदाजी करतायत, किंबहुना काही वर्षापूर्वी ना एक सर्वाधिक जास्त रील व्हायरल झाली होती. एका खेळाडूला इंटरव्ह्यू घेतला गेला, त्यावेळेला तो म्हणाला होता इंटरव्ह्यू मध्ये की हा बॅटर होता की खैस म्हणा काय माहित, मी जिथं बॉल टाकी तिथं तो मारी. असाच काहीतरी व्हायला लागला मैदानाच्या आतमध्ये. जिथे बॉल टाकला ना तिथे मोठा फटका येत असताना पाहायला मिळालाय. एकोणसाठ धावसंख्येवरती Prasad Gharat not out batting करतोय. Sixty four on the board आहे. दोन बॉल, आता पाचची गरज. दोन चेंडू आणि पाच धावा. सामना रंगामध्ये आलाय. मॅच अगदी सकाळच्या पहाटेमध्ये गरमागरम सामना मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. दोन बॉल पाच, मॅच फिनिश, सामना संपवला. प्रसाद घरतचा थाट, बहारदार खेळी केली.